स्वार्थासाठी सत्य लपवणारे लोक हा आजचा आपला विषय आहे आणि अतिशय हळुवारपणे हा विषय तुम्हाला शिकवला जाईल. अशासाठी की आपल्या ठाई जर स्वार्थ असेल आणि तो पूर्ण करण्याच्या अनुषंगातून आपण सत्य लोकांपासून लपवून ठेवत असू तर आपल्याला ह्या दिवसांमध्ये सत्य लोकांना सांगणारा व्यक्ती बनणं फार गरजेचं आहे. अशासाठी की आपल्याबरोबर त्यांचं देखील चांगलं व्हावं आणि त्यांचं चांगलं करण्यासाठीच देवाने आपल्याला निवडलेलं आहे. आणि म्हणून वचन सांगतं की तुमची चांगली असा करू द्या की लोकांनी तुमची सत्कर्मे पाहून स्वर्गातल्या देवाचं काय करावं, गौरव करावं. हा विषय आपण शिकत असताना या विषयातला जो पहिल्या क्रमांकाचा मुद्दा आहे तो लिहून घ्या. मुद्दा क्रमांक एक लिहा, हे लोक माहिती लपवतात कारण दुसऱ्यांचीही प्रगती होईल याची भीती वाटते. मुद्दा क्रमांक एक लिहा, हे लोक माहिती लपवतात कारण दुसऱ्यांचीही प्रगती होईल याची भीती वाटते. आता आपण पाहतो की आपल्याला जगाच्या पाठीवरती स्वार्थ ठेवून राहणारे जे काही लोक आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला भेटतात आणि ही जी स्वार्थ ठेवून स्वतःचा फायदा करून घेण्याच्या अनुषंगातून सत्य लपवून ठेवणारे जे काही लोक आहे त्यांना फक्त स्वतःचीच प्रगती करून घ्यायला आवडते, न की दुसऱ्यांची प्रगती. आता दुसऱ्यांची प्रगती होईल याची भीती ही अशा प्रकारच्या स्वार्थीपणाने वागणाऱ्या व्यक्तीला वाटत असल्या कारणामुळं तो सत्य जे आहे ते लपवून ठेवतो. आणि आपण हा जो मुद्दा आहे हा समजून घेण्याकरता पवित्र शास्त्रामधून नीतिसूत्रे याचा बारावा अध्याय आपण काढूया. नीतिसूत्रे बारावा अध्याय आपण काढणार आहोत आणि वचन बावीस आपण वाचूया. आणि ह्या वचन बावीस मध्ये शलमोन राजा जो आहे त्याने काय सांगितलेलं आहे ह्या लोकांसंदर्भात जे सत्य लपून ठेवतात, दुसऱ्यांची प्रगती होईल याची भीती वाटण्याच्या अनुषंगातून. बघा काय म्हटलं त्या ठिकाणी,
सत्यवाणी परमेश्वराला वीट आणते, परंतु सत्याने वागणारे त्याला आनंद देतात.
Very good. असत्य वाणी जे आहे परमेश्वर देवाला वीट आणते. आता हे जे लोक आहेत ज्यांनी स्वतःचा स्वार्थ जे आहे ते बघितलेला आहे, जी काही वागणूक आहे ह्यामुळं परमेश्वर देवाला वीट जो आहे तो आलेला आहे. कारण देवाची इच्छा ही आहे की इतरांचं चांगलं करण्याच्या अनुषंगातून नेहमी सत्य जे आहे, नेहमी सत्य जे आहे बोलणारे किंवा सत्य जे आहे लोकांना सांगणारे किंवा लोकांचं चांगलं होईल या अनुषंगातून लोकांना चांगल्या गोष्टी दाखवणारे अशा प्रकारचे जे काही लोक आहे ते परमेश्वर देव आपल्या दृष्टीने बघण्याची अपेक्षा करतो. पण देवाला जास्तीत जास्त अशा प्रकारचे जे लोक आहे ते दिसत नाहीये. मग देवाला दिसत कोणते लोक आहे? तर असे लोक जे असत्य बोलणारे आहे. देवाला असे लोक दिसत आहे जे असत्य बोलून लोकांचा फायदा होऊ नये म्हणून सत्य गोष्टी लपून स्वतःचा जो काही स्वार्थ आहे, जो स्वतःला फायदा पुरवणार आहे, अशा गोष्टी करताना लोकांना जास्त, देवाला जास्त लोक दिसत आहे. आणि पहा, आपण अशा जगामध्ये राहत आहोत. येणाऱ्या दिवसांमध्ये आपण तीमथ्याच्या पत्राचा अभ्यास करणार आहोत आणि त्या ठिकाणी संत पौल अतिशय स्पष्टपणे तीमथ्याला हे म्हणतो की शेवटल्या काळी कठीण दिवस येतील हे समजून घे. आणि कशा प्रकारे शेवटल्या काळी कठीण दिवस येणार आहे याविषयीचा जो काही सखोल अभ्यास आहे तो आपण करणार आहोत. आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण अशा जगामध्ये राहत आहोत जिथं जास्तीत जास्त स्वार्थाने वागणारे लोक आपल्याला पाहायला भेटतात आणि अशा लोकांमध्ये देवाने आपल्याला निस्वार्थपणे लोकांची प्रगती होईल या अनुषंगातून सत्य गोष्टी लोकांना सांगण्याकरता निवडलेलं असल्या कारणामुळं आपण ज्या गोष्टींसाठी देवाने आपल्याला निवडलेलं आहे त्या निवडीप्रमाणे आपण करत राहायला पाहिजे. कारण आपल्याला देवाने ह्या लोकांमध्ये यासाठी ठेवलं आहे की आपण दिवटणीवर ठेवलेल्या दिव्यासारखं आत येणाऱ्या व्यक्तीला उजेड दाखवा. आपल्याला देवाने यासाठी जगाचा प्रकाश म्हटलेला आहे की लोकांनी आपली कर्म पाहून स्वर्गातील देवाचं काय करावं, गौरव करावं. देवाने यासाठी आपल्याला ही उपमा दिलेली आहे की तुम्ही आपण डोंगरावर वसलेलं काय आहे, नगर आहे. लोक आपल्याला वाचतात.
लोक आपल्याला बघतात की आपण प्रार्थना करतो, आपण बायबल वाचतो, आपण येशूचं अनुकरण करतो, आपण जे आहे उपवास करतो. लोक आपल्याला बघतात, लोक आपल्याला वाचतात आणि आपल्याला लोकांनी बघितल्यानंतर किंवा लोकांनी आपल्याला वाचल्यानंतर लोकांना हे समजलं पाहिजे की आपण लोकांचा फायदा करून देण्याच्या अनुषंगातून लोकांना सत्य गोष्टींची माहिती देणारे लोक आहोत, लोकांना सत्य गोष्टी सांगणारे लोक आहोत. पवित्र शास्त्र ज्यावेळेस आपण वाचतो ना, वचन अतिशय स्पष्टपणे आपल्याला हे सांगतं की मत्तयाचं पुस्तक ज्यावेळेस आपण काढतो, मत्तयाचं पुस्तक अठ्ठावीसावा अध्याय आपण काढतो, तर मत्तयाच्या पुस्तकाच्या अठ्ठावीसाव्या अध्यायाच्या अकरा ते पंधरा वचनामध्ये आपल्याला हे पाहायला भेटतं की त्या ठिकाणी काही यहुदी जे काही पुढारी होते, त्या यहुदी पुढाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थामुळे जी काही सत्य बातमी आहे येशू संदर्भाची ती लपून ठेवली. आणि ती का लपून ठेवली? कारण ती बातमी जर लोकांपर्यंत गेली असती तर लोकांनी येशूवरती विश्वास ठेवला असता. आणि हे जे लोक आहे ना, ह्या लोकांना त्या ठिकाणी कुठंतरी आपण पाहतो की अनेक वेळा आपल्या आपल्याला अशा प्रकारची लोक पाहायला भेटतात की त्यांचं जे लोक त्यांना मानतात त्यांच्या समोर जे आहे ना खच्चीकरण होऊ नये किंवा जे लोक त्यांना मानतात त्यांच्या समोर कुठेतरी त्यांची जी प्रतिष्ठा आहे तिला धक्का पोहोचू नये म्हणून आपण पाहतो की असे प्रतिष्ठित जे लोक आहे हे स्वतःला धक्का पोहोचू नये आणि आपली जी काही मान मर्यादा आहे, प्रतिष्ठा आहे किंवा आपला जो काही सन्मान आहे तो लोकांमध्ये कमी होऊ नये म्हणून चुकीच्या गोष्टी जास्तीत जास्त अशा पद्धतीने लोकांना सांगितल्या जातात की त्या खऱ्या आहे आणि लोक देखील त्या गोष्टी ऐकून त्या खऱ्या मानतात. अशाच प्रकारे या ठिकाणी होत आहे. बघा, कोणीतरी मत्तयाचं पुस्तक अठ्ठावीसावा अध्याय आणि अकरा ते पंधरा वचन वाचण्याची मदत करा.
त्या जात असता पहा, पहारेकऱ्यातील कित्येकांनी नगरात जाऊन झालेले सर्व वर्तमान मुख्य याजकांना सांगितले. तेव्हा त्यांनी व वडिलांनी मिळून मसलत केली आणि शिपायांना पुष्कळ पैसे देऊन सांगितले की आम्ही झोपेत असताना त्याच्या शिष्यांनी रात्री येऊन त्याला चोरून नेले असे म्हणा, आणि ही गोष्ट सुभेदाराच्या कानावर गेली तर आम्ही त्याची समजूत घालून तुम्हाला निर्धास्त करू. मग त्यांनी पैसे घेऊन शिकवल्याप्रमाणे केले आणि ही जी गोष्ट यहुदी लोकांमध्ये पसरवण्यात आली ती आजपर्यंत चालू आहे.
Very good. आता बघा, हे जे यहुदी पुढारी आहेत ह्या पुढाऱ्यांनी येशू मरणातून जिवंत झाल्याची जी काही खरी घटना आहे, खरी बातमी आहे, खरी गोष्ट आहे, ती काय केली माहिती का? ती लपवली. ती काय केली? ती लपवली. आणि ती का लपवली माहिती का? कारण लोक जे आहे ना येशूवरती विश्वास ठेवतील अशी त्यांना त्या ठिकाणी भीती वाटली. येशू जिवंत असताना आपण पाहतो की लोकांचा जो काही समुदाय आहे, लोक समुदाय हा त्याच्या मागे जायचा आणि त्या लोक समुदायाने त्याच्यावरती विश्वास ठेवलेला होता. आणि आता येशूला वधस्तंभावरती आपण पाहतो की दिलं, त्याच्यानंतर तो त्या ठिकाणी मृत्यू पावला आणि त्याला ज्या वेळेला कबरेमध्ये ठेवण्यात आलं, येशू जिवंत असताना अतिशय स्पष्टपणे ह्या गोष्टी सांगत गेला की मनुष्याच्या पुत्राला जे आहे ना वधस्तंभावर दिलं जाईल, त्याला त्याला पुन्हा देईल आणि तिसऱ्या दिवशी तो परत मरणातून जिवंत होईल. याविषयीच्या गोष्टी येशू जिवंत असताना त्याने स्वतः लोकांना काय केलं माहिती का? सांगितलं. येशूने योनाचं देखील उदाहरण जे आहे माशाच्या पोटासंदर्भातलं ते दिलेलं आपल्याला पाहायला भेटतं. आणि येशूने सांगितल्याप्रमाणे येशू मरणातून जिवंत झाला. ही जी काही बातमी आहे ना, वचन तेरा मध्ये अतिशय स्पष्टपणे आपल्याला सांगतं की ते कोण जे येशूचं जे काही शरीर आहे कबरेच्या बाहेर राहून राखण करत होते, ते जे सैनिक आहेत ते त्या ठिकाणी वडिलांकडे गेले, त्या ठिकाणी ते यहुदी पुढाऱ्यांकडे गेले, ते याजकांकडे गेले आणि त्यांना त्यांनी काय सांगितलं माहिती का? की येशू जो आहे तो मरणातून जिवंत झालेला आहे. येशू हा मरणातून जिवंत झालेला आहे. ही जी बातमी आहे ही त्या ठिकाणी त्यांना ज्यावेळेस सांगण्यात आली त्यावेळेला ही बातमी लोकांमध्ये पसरू नये आणि जर पसरली तर लोक कदाचित येशूवरती विश्वास ठेवू लागतील या भीतीने, या स्वार्थामुळं त्यांनी त्या ठिकाणी काय केलं माहिती का? आपण पाहतो की सत्य दाबून ठेवलं आणि ते आजपर्यंत चालू आहे. आज आपण पाहतो वर्तमान समयामध्ये की स्वतःला धक्का पोहोचू नये, स्वतःच्या पदाला, स्वतःच्या सन्मानाला, स्वतःच्या फायद्याला धक्का पोहोचू नये म्हणून आपण पाहतो की अनेक ज्या काही सत्य गोष्टी आहेत त्या दाबून ठेवल्या जातात आणि असत्य गोष्टी ज्या आहेत ना त्या प्रचारात आणल्या जातात आणि असत्य गोष्टी लोकांना अशा सांगितल्या जातात जसं की ते सत्य आहे आणि त्या असत्य गोष्टींवर लोक विश्वास ठेवतात आणि कुठंतरी आपण पाहतो की सत्य हे दाबून ठेवलं जातं. आणि जे लोक अनितीने सत्य दाबून ठेवतात ना, अशा लोकांचा परमेश्वर देवाला वीट येतो.
अशा लोकांचा परमेश्वर देवाला जो आहे ना वीट येतो. आणि लक्ष द्या, देवाने आपल्याला का निवडलेलं आहे याच गोष्टीसाठी की आपण ह्या दिवसांमध्ये एक आदर्श असं व्यक्तिमत्व ह्या जगामध्ये राहत असताना ज्या लोकांमध्ये आपण राहतो त्यांच्यासमोर ठेवावं. आपण चालतं फिरतं शुभवर्तमान आहोत, आपण चालतं फिरतं पुस्तक आहोत. देव आपल्याला, लोक आपल्याला वाचतात, लोक आपल्याला बघतात, लोक आपल्याला. आणि मग आपण लोकांसमोर कोणता आदर्श ठेवला पाहिजे? तर पहिली गोष्ट, आपण आपल्या स्वतःचा फायदा करणारं जे काही सत्य आहे ते इतरांचा फायदा होण्याकरता लोकांना सांगितलं पाहिजे. आपण कधीही ते लपवून ठेवू नये. दुसरा मुद्दा, मुद्दा क्रमांक दोन लिहा. असे लोक आपल्या फायद्यासाठी खोटं सांगतात आणि सत्य लपवतात. मुद्दा क्रमांक दोन लिहा. असे लोक आपल्या फायद्यासाठी खोटं सांगतात आणि सत्य लपवतात. आपल्याला पाहायला भेटतं असे लोक भरपूर आहेत. मी त्या लोकांसंदर्भात बोलत आहे ज्यांना देवाची ओळख झालेली आहे. मी त्या लोकांसंदर्भात बोलत नाहीये ज्यांना देवाची ओळख झालेली नाहीये. लक्ष द्या, आज आपल्याला वचन स्पष्टपणे हे सांगतं की असे लोक आहेत जे स्वतःच्या फायद्यासाठी खोटं बोलतात आणि जे काही सत्य आहे ते लपून ठेवतात, ते दाबून ठेवतात. आणि बघा, वचन स्पष्टपणे ज्यावेळेला आपण रोमकराचं पत्र पहिला अध्याय आणि वचन अठरा वाचतो तर त्या ठिकाणी कशा प्रकारे जे काही सत्य आहे ते दडपून ठेवतात, त्या संदर्भात रोम येथील मंडळीला संत पौल काय लिहित आहे पहा.
वास्तविक जी माणसे अनितीने सत्य दाबून ठेवतात त्यांच्या अभक्तीवर व अनितीवर देवाचा क्रोध स्वर्गातून प्रकट होतो.
Very good. बघा, कोणत्या लोकांचा समुदाय ह्या वचन अठराच्या अ भागामध्ये दिसत आहे. वचन सांगत आहे की वास्तविकतेमध्ये जी लोक अनितीने सत्य काय करतात, दाबून ठेवतात. लक्ष द्या, सत्य दाबून ठेवणारी जी लोक आहे ना ती देवाला आवडत नाही. सत्य दाबून ठेवणारे जी लोक आहे ना ती देवाला आवडत नाही. आणि अशा प्रकारे सत्य दाबून ठेवणाऱ्या लोकांवरती देवाचा जो काही क्रोध आहे, बघा, देव देवाला ही लोक काय नाही आवडत माहिती का? कारण ही लोक जे आहे ना अनिती करणारी आहेत. ही लोक जे आहे ना भक्तिहीन नाही, अभक्तिहीन आहे ही लोक. आणि ह्या लोकांमुळं खऱ्या अर्थाने लोकांचं नुकसान होत आहे. अशा प्रकारच्या लोकांमुळं खऱ्या अर्थाने लोकांचं नुकसान होत आहे. अशा प्रकारच्या लोकांमुळे खऱ्या अर्थाने लोकांची प्रगती होत नाहीये. आणि लोकांची प्रगती ज्यांना सत्य माहिती झालेलं आहे त्यांनी स्वतःचा फायदा करून घेतला आणि ते सत्य दाबून ठेवलं, अशा प्रकारच्या लोकांमुळे होत नाही. आणि मग ही जी लोक आहे ना, ह्या लोकांबद्दल आपल्याला देवाचा क्रोध कशा प्रकारे त्यांच्यावरती येईल हे पाहायला भेटतं. पण आपण हा विषय येणाऱ्या दिवसांवर शिकणार आहोत. लक्ष द्या, अशा प्रकारचे जे लोक आहे ना, जे वास्तविकतेमध्ये सत्य काय करतात, दाबून ठेवतात, ही लोक आपल्याला उत्पत्तीचं पुस्तक सदोतीसावा जो अध्याय आहे त्या ठिकाणी देखील पाहायला भेटतं. आणि ही जी लोक आहे ना, ह्या लोकांनी कशा प्रकारे सत्य जे आहे स्वतःचा फायदा होण्याच्या अनुषंगातून दाबून ठेवलं, या संदर्भात उत्पत्ती सदोतीसावा अध्याय आणि एकतीस ते तेहतीस वचन आपण वाचूया. आणि पहा कशा प्रकारे त्या ठिकाणी भावांनी स्वतःचा फायदा होईल अनुषंगातून सत्य जे आहे दाबून ठेवलं आणि काय सत्य दाबून ठेवलं हे या वचनात आहे. बघा, कोणतरी वाचा ते वचन.
मग त्यांनी योसेफाचा झगा घेतला व एक बकरा मारून तो झगा त्याच्या रक्तात भिजवला आणि त्यांनी तो पायघोळ झगा पाठवून दिला. व त्यांनी आपल्या बापाकडे आणून म्हटले की हा आम्हाला सापडला, हा आपल्या मुलाचा झगा आहे काय ते ओळखा. त्याने ते ओळखून म्हटले, हा माझ्या मुलाचा झगा, हिंस्र पशुने त्याला खाल्ले, योसेफाला फाडून टाकले, यात संशय नाही.
Very good. बघा, आता ह्या ठिकाणी आपण काय पाहतो की योसेफाचे जे भाऊ आहे ते योसेफा संदर्भात जे आहे ना, आपण पाहतो की ईर्ष्येने भरलेले होते. आणि ते का ईर्ष्येने भरलं हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला पाहायला भेटतं की योसेफाला दोन स्वप्न पडली होती आणि त्या स्वप्नाचा अर्थ ज्यावेळेला त्याने आपल्या भावांना आणि त्या ठिकाणी वडिलांना सांगितला, आई वडिलांना, त्यावेळेला आपण पाहतो त्याचे जे भाऊ आहे ते त्याचा रागराग करू लागले, त्याची जी ईर्ष्या आहे ते त्याची करू लागले. आणि बघा, त्यांच्या ठाई आपल्या भावाप्रती असलेली जी काही ईर्ष्या आहे ती लपून ठेवण्याच्या अनुषंगातून स्वतःचा फायदा आपण पाहतो की त्या ठिकाणी त्यांनी काय केला, बघितला. आणि स्वतःच्या फायद्याकरता त्यांनी आपला जो भाऊ योसेफ आहे ना, त्याचा जो काही खोटा रिपोर्ट आहे मेल्या संदर्भाचा तो आपल्या बापाला दिला.
तो खोटा रिपोर्ट त्याने काय केला माहिती का? आपल्या बापाला दिला. का? कारण त्या ठिकाणी तो जो बाप आहे ना, तो योसेफावरती फार प्रेम करणारा होता. लक्ष द्या, आपण ह्या ठिकाणी काय पाहतो? एक भाऊ दुसऱ्या भावाचं चांगलं होऊ नये म्हणून त्याचं वाईट करत आहे. एक भाऊ दुसऱ्या भावाची प्रगती होऊ नये म्हणून त्याला नुकसान पोहोचवत आहे. आणि आज देखील अशा प्रकारे नुकसान जे आहे ना, स्वतःचा स्वार्थ पाहून दुसऱ्यांचं करताना आपण पाहायला भेटतो लोकांना. अनेक लोक दुसऱ्यांचं नुकसान करत आहे आणि हे ते लोक आहे ज्यांना देवाची ओळख झालेली आहे. मी अशा लोकांसंदर्भात बोलत नाही ज्यांना देवाची ओळख झालेली नाही. मी अशा लोकांसंदर्भात बोलत आहे की ज्यांना देवाची ओळख झालेली आहे. आणि देव हा त्या लोकांकडनं अपेक्षा करतो की ज्यांना देव कोणत्या गोष्टीचा वीट करतो हे माहिती आहे. वचन सांगतो रोमकरांचं पत्र पहिला अध्याय अठरा वचनामध्ये की जे अनितीने सत्य दाबून ठेवतात अशा लोकांचं देवाला वीट येतो. अशा लोकांचं देवाला देव तिरस्कार करतो अशा लोकांचा. आणि पहा, भावांनी भावाला काय केलं माहिती का? त्या ठिकाणी त्याच्याविषयी जी काही मनामध्ये ईर्ष्या होती, राग होता, द्वेष होता, मत्सर होता, ते लपून ठेवण्याकरता त्यांनी आपल्या भावाला त्या ठिकाणी काय केलं माहिती का? जर तुम्ही हा संपूर्ण वृत्तांत जर वाचला तर वचन अतिशय स्पष्टपणे आपल्याला सांगतं. बघा, कोणीतरी वचन सत्तावीस वाचा, वचन सत्तावीस
चला आपण ह्याला या इश-, इश्माएली लोकांना विकून टाकू. आपण त्याच्यावर हात टाकू नये, कारण तो आपला भाऊ आहे, आपल्या हाडामासाचा आहे. हे त्याच्या भावांना पसंत पडले.
आणि वचन अठ्ठावीस पहा.
ते मिद्यानी व्यापारी जवळून चालले तेव्हा त्यांनी योसेफाला त्या खड्ड्यातून ओढून बाहेर काढले आणि त्या इस्माएली लोकांना वीस रुपयांना विकून टाकले. ते योसेफाला मिसर देशात घेऊन गेले.
बघा कशा प्रकारे एक भाऊ त्याचा स्वतःचा जो काही स्वार्थ आहे, त्याच्या मनामध्ये असलेला जो काही आपल्या भावाप्रती असलेला जो काही मत्सर आहे, राग आहे, द्वेष आहे, तो लपवण्यासाठी बापापासून किंवा इतर त्यांच्या ओळखीच्या लोकांपासून तो लपवण्यासाठी त्यांनी काय केलं माहिती का? त्यांनी ह्या ठिकाणी योसेफाला विकून टाकलं, त्याचा जागा काढून घेतला.
आणि बापाला जे आहे ना त्या ठिकाणी वचन स्पष्टपणे सांगत आहे की त्यांनी त्या ठिकाणी तो जो झगा आहे तो झगा त्यांनी रक्तामध्ये काय केलं माहिती, तो रक्तामध्ये त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी तो बुडवला आणि आपल्या बापाला तो नेला आणि सांगितलं की हा तुझ्या मुलाचा झगा आहे का, ओळख. आणि तो म्हटला हो. आणि ते भाऊ म्हणाले कोणीतरी हिंस्र पशून त्याला काय केलं माहिती का, मारून खाल्लेला आहे, मारून टाकलेला आहे. लक्ष द्या, सांगेत तात्पर्य काय आहे, ह्या ठिकाणी आपण काय पाहतो? आज देखील आपल्याला अशा प्रकारचे लोक पाहायला भेटतात की जे स्वतःचा फायदा ज्या पण गोष्टींनी होईल तो करून घेण्या अनु घेण्याच्या अनुषंगातून दुसऱ्याला कोणत्याही प्रकारची आणि कशीही कोणतीही ट्रीटमेंट द्यायला तयार होऊन जातात. भले त्याचा नाश का होईना त्या ठिकाणी, भले त्याचं नुकसान का होईना, भले तो नाही जगला तरी चालेल, पण आपला फायदा होत आहे ना, तो पुरेपूर करून घ्यायचा. दुसऱ्याचं बिलकुल बघायचं नाही, दुसऱ्याचा विचार बिलकुल करायचा नाही. त्याला जर विकून टाकलं तर तो काय खाईल, कुठं राहील, कसं जिंदगी जगेल. त्याला जर त्याला जर त्रास दिला, त्याला जर त्रा त्याला जर हे केलं ते केलं, त्याचं काय होईल, त्याची मानसिकता काय होईल, तो कसं जीवन जगेल, कारण तो जिवंत राहील किंवा हा विचार मुळीच लोक करत नाही. आता स्वतःचा फायदा आहे ना, चला करून टाका, भले दुसरा जगू किंवा मरो, भले दुसऱ्याचं काही हो, अजिबात लोक विचार करत नाही. ह्या ठिकाणी एका भावाने दुसऱ्या भावांचा विचार नाही केला. भावांनी लक्ष द्या, एकापेक्षा अधिक भाऊ त्या ठिकाणी होते. लक्ष द्या, आपल्याला काय समजून घ्यायचं आहे आजच्या संध्याकाळच्या वेळेला, आपल्याला काय शिकायचं आहे, काय आपल्याला समजून घ्यायचं आहे. चर्च, आपण ह्या दिवसांमध्ये जी काही सत्य गोष्ट आहे ती लोकांपासून लपवायची नाही, कारण तिच्याने जर एखाद्याचं भलं होत असेल तर लोकांना सांगत चला. दुसरी गोष्ट आपण काय करायचं आहे, जास्तीत जास्त आपण जे आहे ना दुसऱ्यांची पण प्रगती बघितली पाहिजे, दुसऱ्यांचं पण चांगलं व्हावं असे असे जे काही विचार आहेत ते आपण ठेवले पाहिजे. आणि जर अशा प्रकारची व्यक्ती जर आपण बनलो तर निश्चित अर्थाने देव आपल्याला आशीर्वाद केल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वसाधारण लोक नाही, आपण कोणाही व्यक्तीकरता ठोकरचं कारण बनू नये. कोणाही व्यक्तीला आपल्यामुळं ठेच जी आहे ती लागू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. कारण देवाचे स्पष्टपणे सांगतं, एखाद्याकरता आपण अडखळण्याचं कारण बनण्याऐवजी ज्याला आपण अडखळण्याचं कारण बनलेलं आहे त्याच्या गळ्यामध्ये जात्याची तळी बांधून त्याला खोल समुद्रामध्ये टाकून देणं बरं आहे. पण अडखळण खूप भयानक आहे. आपण मुळीच अडखळण जे आहे कुणालाही बनू नये. देवा या वचनाच्या द्वारे सर्वांना आशीर्वादित कर.
यावेळेला आपण आपले डोळे बंद.